नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ काहीतरी खास आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक अशी वनस्पती सांगणार आहे. ती वनस्पती जर तुम्ही तुमच्याजवळ ठेवली तर तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तुमच्या मनामध्ये ज्या ज्या काही इच्छा असतील, ज्या ज्या काही अपेक्षा असतील, त्या सगळ्या पूर्ण होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे ही जी वनस्पती आहे ना, ही आयुर्वेदामध्ये सगळ्यात महत्त्वाची मानली जाते. या वनस्पतीला वैज्ञानिकांनी आणि विज्ञानाने सुद्धा मान्य केलेलं आहे. या वनस्पतीच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या घरातले आजार, तुमच्या घरातला ताणतणाव, तुमच्या घरातला वास्तुदोष आणि तुमच्यावर जे संकट येणार आहे तुमच्या शत्रूंपासून, त्या सगळ्या गोष्टीपासून तुमचा बचाव होऊ शकतो. फक्त ती वनस्पती तुम्हाला वापरायची आणि कशा पद्धतीने वापरायची ही मी तुम्हाला सांगणार आहे. आता वनस्पतीचं नाव आहे मित्रांनो पांढरी काठी. या पांढरी काठीबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना विनंती आहे शेवटपर्यंत बघा, कारण पांढऱ्या काठीबद्दल आम्हाला बऱ्याच लोकांनी मागणी केली, बऱ्याच लोकांनी विचारलं, महाराज याच्यावर सविस्तर आम्हाला काहीतरी सांगा. म्हणून आजचा व्हिडिओ हा पांढऱ्या काठीसाठी मी बनवत आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, पांढऱ्या काठीबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. मी सुरुवातीला सांगितलं पांढऱ्या काठीचं महत्त्व काही आगळं वेगळं आहे. या पांढऱ्या काठीचं जर आपण वैशिष्ट्य पाहायला गेलं तर आयुर्वेदामध्ये पांढऱ्या काठीला विशेष आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर या पांढऱ्या काठीचे आपण फायदे बघूया. पहिला फायदा, पांढऱ्या काठीमुळे आपल्या घरामध्ये कोणतंही आजारपण राहत नाही. आणि दुसरा फायदा म्हणजे आपण भीतीपासून मुक्त राहू, तणावापासून मुक्त राहू. समजा आता बघा, पहिल्या काळामध्ये काय होतं, शत्रूंचं आक्रमण होत होतं, बरोबर? आणि राजे महाराजे शत्रूच्या आक्रमणापासून वाचवण्यासाठी या पांढऱ्या काठीचा उपयोग करत होते. परंतु आता काय बाहेरचे शत्रू येऊन आपल्यावर आक्रमण करणार नाहीत. आपली जवळचीच माणसं आपली शत्रू असतात, आपली जवळचीच माणसं आपलं अनहित करतात. त्यांना वाटतं बाबा आपलं वाटोळ झालं पाहिजे. तर जी जवळची माणसं आहेत ना, जळकी लोकं जे आपल्यावर जळतात, आपली प्रगती त्यांना देखवत नाही, अशा लोकांसाठी पांढरी काठी फार उपयोगी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर आपल्या शत्रूंपासून आपलं रक्षण करते. आणि तिसरी गोष्ट, पांढरी काठी जर आपण वापरली तर पांढऱ्या काठीमुळे आपल्या घरामध्ये विंचू, साप या ठिकाणी निघणार नाही आणि जरी निघाला तरी तो आपल्याला दंश करणार नाही. चौथा फायदा मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर आपण कुठे यदा कदाचित प्रवास करत असू आणि प्रवास करत असताना जर ही पांढरी काठी आपल्यासोबत असेल तर पांढऱ्या काठीमुळे आपला अपघात होणार नाही किंवा प्रवास आपला सुखरूप पार पडेल. तर मित्रांनो, ही पांढरी काठीचे अनेक फायदे आहेत, खूप फायदे आहेत. ही पांढरी काठी कशा पद्धतीने दिसते मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. ही पांढरी काठी प्रत्येकाच्याच घरात असायला पाहिजे. याला एक शास्त्रीय पुरावा पण मी तुम्हाला सांगेल. ज्या टायमाला पूर्वी ऋषीमुनी तपश्चर्या करत होते ना, तर तपश्चर्या करत असताना त्यांच्या झोपडीच्या आजूबाजूला कंपाऊंड म्हणून पांढरी काठी वापरत होते आणि त्या पांढऱ्या काठीचा उपयोग त्या टायमाला ते तपश्चर्या करत असताना सुद्धा करायचे. एखादा ऋषी हातामध्ये माळ घेऊन तपश्चर्या करायचा तर ते हातामध्ये जे त्या ठिकाणी असतं ना, ते पांढऱ्या काठीचं त्या ठिकाणी असतं, त्याला आपण दंड म्हणतो. तर मित्रांनो, पांढऱ्या काठीचे अनेक प्रकारचे फायदे आहेत आणि नक्कीच सगळ्यात महत्त्वाचा जर फायदा तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या घरामध्ये रोगराई येत नाही. आपल्या घरामध्ये जे रोग असतात, जे दुखणं असतं, आजारपण असतं, हे कायमचं निघून जाईल. आपल्या घरातली मुलं जर चिडचिड करत असतील तर ती घरातली मुलांचं चिडचिड होणं बंद होईल. घरामध्ये पैसा टिकत नसेल तर घरामध्ये पैसा टिकायला सुरुवात होईल. घरामध्ये नवरा बायकोची भांडणं होत असतील तर ती भांडणंसुद्धा बंद होतील. अशा अनेक फायदे या पांढऱ्या काठीमुळे आपल्याला मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांढऱ्या काठीमुळे आपलं शत्रूंपासून रक्षण होईल. तर हे असे अनेक भरपूर फायदे या पांढऱ्या काठीचे आहेत. तर मित्रांनो, ही पांढरी काठी कशा पद्धतीने वापरायची? तर ही पांढरी काठी बाजारामध्ये आपल्याला किमान हातभरच मिळते, 1-2 फूट त्याची साईज असेल. त्या पांढऱ्या काठीचं तुम्ही तिचे मणी करून तुळशीच्या माळीसारखे गळ्यामध्ये सुद्धा धारण करू शकता. आपल्या घरातल्या सगळ्या परिवारांच्या गळ्यामध्ये पांढऱ्या काठीची माळ नक्की धारण करा. तुळशीची माळ जशी आपण घालतो तशीच पांढऱ्या काठीची माळसुद्धा घाला आणि आपल्या घरामध्ये अवश्य एक तरी पांढरी काठी आपण ठेवली पाहिजे. आता ही पांढरी काठी बाजारामध्ये सगळीकडेच मिळते, परंतु या पांढऱ्या काठीचे काही डुप्लिकेट काठ्यासुद्धा बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तरी पांढरी काठी ओळखायची कशी तुम्हाला सांगतो. आपलं विज्ञान काय सांगतं, लाकूड पाण्यामध्ये बुडत नाही, बरोबर? तर विज्ञान जर लाकूड पाण्यामध्ये बुडत नाही असं सांगत असेल तर ही काठी जी आहे ना, पांढरी काठी, ही पाण्यामध्ये बुडते. म्हणजे विज्ञानाच्या नियमाच्या विरुद्ध ही काठी आहे. विज्ञान सांगतं लाकूड पाण्यात बुडतं, तर हे जे लाकूड आहे पांढरी काठी, ही पाण्यामध्ये बुडत नाही. ही ती सगळ्यात महत्त्वाची खात्री. जर तुम्ही पांढरी काठी घेतली आणि ती पाण्यामध्ये टाकून बघा, जर बुडाली तर समजायचं ही पांढरी काठी खरी आहे, नाही बुडाली तर समजायची खोटी आहे. हा साधा सुद्धा शास्त्राचा नियम आहे. आणि मित्रांनो, पांढऱ्या काठीला जर कोणी वापरला असेल तर तुम्हाला माहिती आहे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पांढरी काठी वापरली होती. तुम्ही त्यांच्या हातामध्ये काठी बघत असाल तर ती काठी ती पांढरी काठीच होती. आणि ती दिली कोणी? चंद्रकांत खैरे आणि रावसाहेब दानवे यांनी एका कार्यक्रमामध्ये बाळासाहेबांना बोलवलं होतं. त्या टायमाला ती पांढरी काठी गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी त्यांना दिली होती. म्हणजे अशा पद्धतीने ही पांढरी काठी त्या टायमाला बाळासाहेबांनी सुद्धा वापरली होती. तर ह्या पांढऱ्या काठीचे अनेक प्रकारचे चमत्कार आहेत. या चमत्कारावर वेळ न घालवता मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची विनंती करेन, सगळ्यांच्याच घरी ही पांढरी काठी एकदा अवश्य राहू द्या. आणि या पांढऱ्या काठीचा तुम्हाला काय फायदा झाला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. रामकृष्ण हरी.